वातावरण सध्या तापलेलं दिसून येते. या ठिकाणी संजय काका पाटील असतील, चंद्रहार पाटील असतील आणि विशालदादा सर्वजण प्रचाराच्या यंत्रणेमध्ये सामील झालेत आणि आपापल्या पद्धतीने सध्या प्रचार यंत्रणा त्यांनी ताब्यात घेतलेली आहे. गावोगावी भेटीदरम्यान कार्यकर्त्यांशी संवाद साधणं या गोष्टी चालू झालेल्या आहेत आणि आटपाडी दौऱ्यावरती असणारे अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. नमस्कार दादा, माणदेश प्राईममध्ये प्रथमतः स्वागत. आज आटपाडीचा दौरा करत असताना कोणकोणती गावं फिरून झाले सध्या?
आज आम्ही करगणी जिल्हा परिषद गट आणि आटपाडी जिल्हा परिषद गट पुरुषसभेचं त्या गटाचा दौरा करतोय. जवळजवळ आता 12 गावं झालेली आहेत, अजून एक 12 गावं आमची शिल्लक आहेत. प्रत्येक गावात जाईल तिथं आम्ही हिवतड बोंबेवाडून सुरुवात केली आणि आता आम्ही बोंबेवाडीत आलेलो आहे खांजळवाडी करून. प्रत्येक गावात उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. म्हणजे ह्या परिसरात वसंतदादांवर प्रेम करणारे एवढे लोक आहेत आणि ते अजूनही आमच्या घरावर प्रेम एवढं करतात, काँग्रेस पक्षावर प्रेम करतात, हे माहीत नव्हतं आणि बघून खूप आनंद झाला. आणि आम्हाला जी काळजी होती की जिल्ह्यात इतर 5 मतदारसंघात आमची चांगली परिस्थिती आहे, या मतदारसंघात कदाचित आम्ही थोडं कमी पडू, तर मला आता इथं फिरल्यावर विश्वास वाटतो की आटपाडी तालुक्यात सुद्धा चांगलं मताधिक्य आम्ही घेणार आहे.
तुम्ही बोलताना म्हणाले की चिन्ह देत असताना सुद्धा माझ्यावरती अन्याय झाला, तर अन्याय झाल्यासं वाटतं?
हे बघा, अन्याय असं नाही, शेवटी जो कुठलं चिन्ह असेल त्यातनं मी जर निवडून आलो आणि येणार आहे असं मला विश्वास आहे तर तो अन्याय कसा म्हणायचा. मात्र हो, त्रास झाला, जाणून बुजून काही अर्ज भरले गेले, ते अर्ज असे भरले गेले जेणेकरून मला उमेदवारी माझ्या नाव त्या बॅलेटिंग पेपरवर खाली असावं, चिन्ह चांगलं मिळू नये, असे प्रयत्न खालच्या पातळीचे प्रयत्न हे भाजपवाल्यांनी चालवले. पण शेवटी मी म्हटलो की आता काय जरी झालं तर जर लोकांनीच ठरवलं असेल मतं टाकायची तर नाव हुडकून ते निश्चित बटन मारतील आणि मला निवडून देतील.
लिफाफा चिन्ह आहे, हे चिन्ह लोकांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचवलं जातं?
हे पहा, मी बघतोय की न सांगता सुद्धा ग्रामीण भागात लोक माझा प्रचार करण्यासाठी पुढे येत आहेत आणि आता हा सोशल मीडियाचा डिजिटल ट्रान्सफॉर्मेशनचा जमाना आहे, त्याच्यामुळे चिन्ह हे गावोगावी पोहोचलेलं आहे. आता घराघरापर्यंत पोहोचायचं काम हे स्वतः कार्यकर्ते करत आहेत आणि ग्रामपंचायत निवडणूक जशी लढतात आणि प्रत्येक मतदारापर्यंत आपलं चिन्ह नवीन असते तर पोहोचवायचं काम करतात, त्या पद्धतीनं हे काम ह्या लोकसभेत होईल. ग्रामपंचायत निवडणूक जशी होते तशी ही तुम्हाला लोकसभे निवडणुकीत होऊन तुम्हाला वातावरण दिसेल.
तुम्ही अपक्ष निवडणूक लढवताय, काँग्रेस हे तुमच्यावर कारवाई करणार असं माध्यमांमध्ये चर्चा होती, याबद्दल काय सांगाल?
मला वाटत नाही काय कारवाई होईल.
त्याचं कारण असं की मला काय पक्षाने लेखी आदेश कुठला दिला नव्हता आणि मी कुठला लेखी आदेश झुकारलेला नाही आहे. आणि जेवढं आम्ही आमच्या कुटुंबियांनी पक्षासाठी केले, मला वाटत नाही काँग्रेस पक्षात असं कोणी असेल ज्यांनी एवढं 3-3 4-4 पिढ्या ह्या पक्षासाठी योगदान दिलं असेल. पक्षाच्या प्रत्येक कार्यात मी पुढे असतो, आम्ही पुढाकार घेतो, वर्षानुवर्ष घेतो. वसंतदादांच्या काळातच सर्वात जास्त आमदार काँग्रेसचे जे निवडून आले ते वसंतदादांच्या अध्यक्षपदात निवडून आले. सगळ्यात जास्त खासदार निवडून आले ते वसंतदादा मुख्यमंत्री असताना निवडून आले. काँग्रेस पक्ष हा उभा करण्यात वसंतदादांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे आणि त्यामुळे आपल्यावर कुठल्याही प्रकारचं कारवाई काँग्रेस पक्ष करेल असं वाटत नाही.
महाविकास आघाडीमध्ये विश्वजित कदम असताना आणि तुम्ही अपक्ष लढताय, विश्वजित कदम तुमच्या प्रचार यंत्रणेमध्ये उतरले, तुम्हाला पाठिंबा असणार आहे का महायुती धर्म पाळणार आहे?
हे बघा, असे प्रश्न हे तुम्ही त्यांना विचारले पाहिजे. मी जनतेपुढे गेलेलो आहे आणि जनता मला मतदान करेल, मला एवढंच माहिती.